नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. अबोली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र होळीची तयारी झालेली असते आणि होळीला नमस्कार करून मात्र आता सगळेजण घरामध्ये बोलत असतात. तेवढ्यात मात्र त्यांच्या घरामध्ये कोणीतरी दगडफेक करतं. त्यामध्ये एक चिठ्ठी असते की तुम्ही आता शिवांगीच्या मागे लागू नका, मी उद्या इथनं तिला घेऊन जाणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या जीवाची पर्वा असेल तर अंकुश आणि अबोलीने मात्र आता ही केस सोडून द्यावी असं मात्र त्या चिठ्ठीमध्ये धमकावलेलं असतं. त्यामुळे आता घरातील सगळेच जण फारच आश्चर्यचकित होतात की कोणी पाठवलेली असेल ही चिठ्ठी आणि याच विचारामध्ये ते पडलेले असतात. येणाऱ्या 19 मार्चच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आता अबोली मात्र शोध घेत असते. तेवढ्यात मात्र तिला एक फोटो खाली पडताना दिसतो, त्यामुळे ती उचलते आणि तिथे मात्र शिवांगीचा फोटो असतो, पण तो फोटो अर्धाच असतो आणि त्यामुळे अबोली अंकुशला म्हणत असते की सर, मला असं वाटतं की इथे मात्र तिच्या बहिणीचाच फोटो होता आणि तो मात्र आता चेहरा आपल्याला दिसत नाहीये. तेव्हा आता अंकुश तिला म्हणतो, जर असं असेल ना तर आपण तिला शोधून काढूच. आणि हे म्हटल्यावर मात्र आता अबोलीसुद्धा अंकुशच्या म्हणण्याला साथ देते आणि त्यांनी पूर्ण आता निश्चय केलेला असतो की तिच्या बहिणीला आपण शोधून काढायचंच आहे आणि तीच मास्कमॅन असणार या गोष्टीची खात्री त्या दोघांना पडलेली असते. दुसरीकडे मात्र आता मास्कमॅनच्या हातामध्ये तोच फोटो असतो, पण तो फोटो मात्र पूर्ण असतो. त्या फोटोमध्ये शिवांगी आणि दीपशिखा या दोघींचाही फोटो असतो आणि त्यानंतर मात्र मास्कमॅन आपला मास्क काढतो आणि तो दुसरा तिसरा कोणी नसून ती दीपशिखाच असते आणि ती जोरजोरात हसू लागते आणि त्या दोघी सख्या बहिणी असतात. त्यामुळे आता ती गाणं म्हणू लागते, वेड्या बहिणीची वेडी ही माया. लवकरच आता दीपशिखापर्यंत अबोली आणि अंकुश आपल्याला पोहोचताना दिसणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.